जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे.
अप्रतिम व्ह्यू आहे हा, शब्द नाही राहत असे व्ह्यू बघितल्यावर. आणि लोक विचारतात फिरायचं का, ते असे व्ह्यूसाठी.
रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे. बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे. रेले पे रेला है, हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये देखो रे दुनिया ये.
नाशिककरांनो, आपल्या एरियामध्ये खूप भारी भारी गोष्टी आहे जवळपास. हरिहर तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण अशा गोष्टी अशा ठिकाणी पण या. बघा ना, दोन्ही बाजूने फुल, मधनं अशी सुंदर वाट. सुप्रभात सुप्रभात सुप्रभात.
आज शॉर्ट ब्लॉक आहे ना म्हणे.
हो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या the Indian eagle या मराठमोळ्या चॅनलवर. नाव इंग्लिश आहे पण मन मात्र marathi आहे. आज आपण आलो आहे केम डोंगर करायला. हा डोंगर खरंच अद्भुत आणि विलक्षण म्हणता येईल. हे स्वतः मी अनुभवलं आहे म्हणून सांगतोय. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात हा वसलेला डोंगर. केम हिलला जाताना आमचा रस्ता हा मांजरपाडा धरणावरनं जात होता. तो रस्ता अतिशय खडतर होता म्हणून आम्ही दुसऱ्या रस्त्याने जायचं ठरवलं. पण हा निर्णय अप्रत्यक्ष सरप्राईजच ठरला, कारण या चुकीमुळे आम्हाला मांजरपाडा धरणाचं अप्रतिम सौंदर्य अनुभवायला मिळालं. आम्ही त्या जागेवर पोचलो आणि समोरचं निसर्गदृश्य पाहून अक्षरशः भारावून गेलो. शांत, स्वच्छ पाण्याचा तो विशाल विस्तार आणि सभोवतालचा डोंगर आणि तिथली निर्मळ हवा, हे सगळं पाहून आम्ही क्षणभर हरवून गेलो.
आपल्याला आता इकडूनच जायचं आहे सरळ पुढे केम हिलसाठी. आणि जाताना आपल्याला एक धरण लागतं मांजरपाडा म्हणून. मांजरखेड का मांजरपाडा?
मांजरपाडा.
मांजरपाडा. वॉल आहे इकडे धरणाची, नवीनच बांधकाम झालेलं दिसतंय आणि अजून एवढं पाणी नाही आहे की या वॉलला लागेल. अजून रिकाम्या झाल्यासारखं आहे ते धरणात. मी आज येणार नव्हतो आणि मी हा व्ह्यू मिस केला असता. इतकं भारी वाटतंय ते पाणी, इतक्या डिफरंट शेड्स आहेत ग्रीनच्या आणि पूर्ण कलर ग्रीनमध्ये खेळलेला आहे. व्हाईट ते मोनोक्रोम आहे ग्रीनचा पूर्ण.
सही, एक नंबर आहे. आणि आज कपडे पण ग्रीन झालेत, आर्मी.
हे स्थळ आमच्या ट्रिपचं एक अनपेक्षित आणि अतिशय आनंददायी भाग ठरलं. आम्ही तिथे वेळ घालवला, भरपूर फोटो काढले आणि त्या निसर्ग सौंदर्याचा मनसोक्त आनंद घेतला. हे सर्व इतके अप्रतिम होतं की आम्ही या चुकीच्या निर्णयासाठी स्वतःलाच धन्यवाद द्यायला लागलो.
तर आम्ही ठरवलं की आपण मागच्या बाजूनेच जाऊ, कारण रिस्क घेण्यात काही अर्थ नाही आहे.
हरण टेकडी म्हणून आम्ही एका गावात आलो आणि तिथून आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केली. सध्या इथे आम्ही गावकऱ्यांशी चर्चा करतोय की ट्रेक कुठे करावा आणि आम्हाला एखाद्या वाटाड्याची सोय होते का नाही ते बघतोय.
फायनली सुरुवात झाली आपल्या ट्रेकला. सफरचंद खातो जाता चालता, भूक लागली मला ट्रेकपर्यंत येऊस्तवर. 1.75 तासाचा खरं तर अंदाजा होता जर्नीचा, पण रस्ता चुकल्यामुळे 1 तास जास्त लागला.
ट्रेकच्या सुरुवातीलाच आम्ही चिखल तुडवत आमच्या प्रवासाची सुरुवात केली. मग काय, 3 डोंगर पार करून चौथा डोंगर म्हणजेच केम हिलवर जायचं होतं.
भरत भाऊ आले आज आपल्यासोबत मार्ग दाखवायला. कितवीला आहे भरत? 8वी. शाळा बंदच असतील ना रे आता? चालू आहे का तुमचं?
जसं जसं वर जात होतो धुकं अगदी गडद होत चाललं होतं. त्यात थंडगार वारा आणि निसर्गाचं ते अलौकिक रूप या सगळ्याचा एक वेगळाच अनुभव मिळत होता.
तुमच्या गावाचं नाव काय आहे मित्रा? काय काय? परान टेकडी, हरण टेकडी. अच्छा, हरण टेकडी गाव आहे.
धुक्याचा थर जसा जसा वाढत गेला तसा तसा तो भीतीदायकही वाटत होता, पण त्याचवेळी तो क्षण मंत्रमुग्ध करणाराही होता. अगदी आमच्या सवंगड्यासारखाच तो आमच्यासोबत फिरत होता.
आता या रस्त्याने आम्ही वरती आलो, इकडे चाललोय आणि तिथून ते खाली उतरताना दिसतंय तुम्हाला. काय करताय? शाबाश, इतकं भारी वाटतंय इथे वरती, इतकं फ्रेश वाटतंय ना, पूर्ण धोक्यात आहे आपण, है ना?
एकदम धुक्यात, ढगात ढगात.
फक्त आता भूक लागली आहे. ते इतकं एवढंसं फक्त सीन दिसतं, फक्त एवढा पॅच दिसतोय आणि पूर्ण बाकी पूर्ण धुक्यात आहे, पूर्ण ढग आहेत. इकडे तर काहीच दिसणार नाही तुम्हाला मित्रांनो, काहीच नाही आहे. दाखवतोय बघा, पूर्ण पांढरं आहे इकडे. इकडे तरी काहीतरी दिसतंय. चटणी, बटाट्याचा पराठा,
वा, मस्त आहे रे पराठा.
भारीच आहे एकदम. पोटभर नाश्ता झाल्यावर चालायची इच्छा होत नाही.
आत्ता मित्रांनो धुकं गेलंय आणि हा सीन समोरचा इतका सुंदर क्लिअर झालाय, पूर्ण आपल्याला पाहायला मिळेल आता इथून.
मी स्वतः तिथे गेल्यावर जाणवलं की इथला नजारा किती विलक्षण आहे. चारही बाजूंना पसरलेला निसर्ग, वरून दिसणारा सुरगाण्याचा परिसर खरोखर मन मोहून टाकतो. शांत प्रदूषणमुक्त वाऱ्यामुळे इथं आल्यावर एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळते. विशेषतः ट्रेकिंगसाठी आवड असणाऱ्यांना हे ठिकाण एक परिपूर्ण निवड आहे.
आपल्याला रेस नाही, डॉक्टर पुढे निघून गेलेत, त्यांना पकडायचंय पटकन. घोडे पळवायचे. नंतर परत ते वरती गेल्यावर म्हणतील बघा कुठे राहिले तुम्ही. पावसाळ्यात आहे ना, पावसाळ्यात की नाही कुठल्याही गडावर जा, तुम्हाला एक वेगळीच फिलिंग असते, एकदम फ्रेश मस्त वाटतं. पावसाळ्यात मोस्टली गडावरती, ज्या गडांवरती पठार आहेत ना ते गड करायचे, भारी वाटतं खूप.
वर जाण्याचा मार्ग जरी खडतर असला पण वर पोचल्यानंतर मिळणारी अनुभूती सर्व श्रम विसरायला लावते.
हे गडाचं टोक आहे आणि इकडे आता धुक्यामुळे मंदिर दिसत नाहीये. इथे वरती मंदिर आहे, आता दिसत असेल थोडं. फुल वेगळंच आहे बघा ना, खूप मधमाशा याच्यावर. बागेत आल्यासारखं वाटतंय अक्षरशः. दोन्ही बाजूनी फुलं आहेत आणि मधनं वाट आहे वरती जायला. फक्त एक फरक एवढा आहे की फुलांवरती मधमाशा खूप आहेत आणि खूप मोठ्या आहेत, उडताना दिसत असतील तुम्हाला. माकडाच्या कवटीसारखं दिसतंय ते, माकडाचं तोंड वाटतंय त्या फुलामध्ये. इतकी वेगवेगळी अफाट फुलं दिसतात ना मित्रांनो गडावर आल्यावर, वेगवेगळे शेप. मगाशी पण एक होतं असं वाटत होतं एखादा प्राण्याचा फेस येतो आणि <laughs> थोडा दम लागलाय आत्ता, खूप पळत आलो जिन्याने. वरती मंदिर दिसायला लागले आपल्याला. हे बघा, हे पार्वती मातेचं मंदिर आहे आणि हे धुकं वाहताना तुम्हाला दिसत असेल, खूप भारी वाटतंय, एक नंबर फिलिंग आहे. आपण गडाची खूप उंची गाठली आता, म्हणजे अगदी खूप थोडा टप्पा राहिला आहे आणि एकदम शांत वातावरण, पक्ष्यांचा आवाज आणि इतकं थंड वारं आणि त्यात परत पाऊस सुरू झाला आहे, रिमझिम वारा, त्या सगळं पाऊस. मंदिराचं दर्शन झालं आपल्याला. आणि मला 2 मिनटं असं वाटत होतं कोण खाली पळत येत आहे, पण ते भगव्याचं म्हणजे आपल्या ध्वजाचा आवाज होता फडकण्याचा.
आपल्या नशिबाने आपल्याला एवढा सुंदर आणि वैभवशाली इतिहास आपल्याला लाभला आहे आणि त्याचा वारसा आपण जपणं हे आपलेच कर्तव्य नाही का, असं मला तरी वाटतं. कधी कधी व्हिडिओ बनवताना वाटतं की व्हिडिओ बनवावा का नाही बनवावा, कारण ह्या अशा सुंदर ठिकाणी आपण व्हिडिओ बनवून गर्दी आणण्यापेक्षा ही जागा अशीच सुंदर ठेवली तर किती छान. पण या डोंगरावरती जत्रा भरते देवीची, त्यामुळे बरेच पर्यटन येतात. पण मला इथे या डोंगरावरती कचरा अजिबात पाहायला मिळाला नाही. तर असंच आपण आपल्या प्रत्येक गडावरती केलं तर किती छान.
जय माता दी.
जय माता दी.
रिलॅक्सिंग. हा, फॉर ए सेकंड जेव्हा इथून पाहिलं ना, असं वाटलं कळसुबाईचंच मंदिर आहे. सेम स्ट्रक्चर आहे, सेम.
नाही नाही, लोक तसे नाही, यात्रेला नाही, असे आमच्यासारखे लोक येतात का?
नेहमी
हां, खूप येतात का असे मधून मधून?
एवढं का घाबरलायस?
2-4 महिने नाही का? का दर रविवारी येतात?
लाजला तो, लाजला तो.
हां, लाजला तू?
आपण पोचलोय मंदिरापाशी. मागे देऊळ आहे पार्वती मातेचं आणि दिवाळीमध्ये इथे यात्रा भरते, तेव्हा फार गर्दी असते. पण आत्ता सध्या दिवसाला 4 लोक, 3 लोक असे येतात. पुढे बघून येऊ ना काय. इकडे स्वर्ग आहे इकडच्या कड्यावरती पूर्ण. ते पहा काय सही आहे नंबर. इथे काय फोटो आले ना आमचे, पूर्ण असं फुलांची बाग आहे इकडे, फुलांची बाग. किती लांब आहे बघा ते मंदिर तिथं, आणि तिथून यायचंय. हे इथे कडा आहे पुढे, आपण कड्यावरती जाऊ. वा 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 भाई वा भाई वा, काय भारी वाटतंय. पावसाला सुरुवात झाली, आपण उतरायला सुरुवात करतोय आणि गेल्यावरच भेटू आपण, नाही तर मध्यभागी, कारण चार्जिंग नाही आहे कॅमेऱ्याला. <laughs> असा विषय. धुकं पहा, धुकं धुकं नुसतं धुकं. खाली उतरून आणि आता निघायचंय पुढे. इथे गाव आहे जवळ मागेच, त्या टेकडीच्या इथे.
बरं बरं.
फक्त एक दिवस का?
नाही, 3 दिवस मुक्काम करतात का लोक वर?
3 दिवस.
अरे वा.
असा प्रकारे गावात प्रवेश झालेला आहे आणि आपण म्हणायला मोकळे झालो की आपला केम हिल पूर्ण झाला, देवीचं दर्शन झालं आणि असं गावातनं चालतोय. एक नंबर वाटतं बाबा, गाव म्हणजे एक नंबर असतं.
काय मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला काय फरक पडतोय? एवढा व्हिडिओ पाहिलाय तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याच दिवशी आम्ही हतगड केलाय त्याचा व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहे.
आपण आता गाडीवरनं चाललोय अर्ध्या गडापर्यंत, आपल्याकडे वेळ नाही आता आणि इथून फक्त 10 ते 15 मिनिटात गड होऊन जाणार वरती आपण. नमस्कार.
चला, राम राम मंडळी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Stay tuned, stay connected.